नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. RTE अंतर्गत 93,000 विद्यार्थ्यांची नावे जाहीर, 71,276 जणांची प्रतीक्षा यादी. प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी दिलेल्या माहितीनुसार 1,05,223 रिक्त जागांसाठी एकूण 2,42,516 अर्ज दाखल झालेली होती. त्यातील 93,009 विद्यार्थ्यांना प्रवेश जाहीर झालेला आहे. 71,276 विद्यार्थी आहे हे प्रतीक्षा यादीमध्ये त्यांचे नाव समाविष्ट आहेत. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत RTE 25% राखीव जागावर 93,009 विद्यार्थ्यांना प्रवेश यादी जाहीर झालेली आहे. शिक्षण विभागाने शनिवारी जाहीर केलेल्या निवड यादीमध्ये पालकांना प्रवेशासाठीचे लघुसंदेश सोमवारपासून पाठवले जाणार असल्याचे सांगितले गेले. लघुसंदेश मिळालेल्या पालकांना 23 ते 31 जुलै या कालावधीत कागदपत्रासह पडताळणी करून पाल्यांना प्रवेश पडताळणी झाल्यानंतर आपल्या पाल्यांचा प्रवेश झाले हे निश्चित होईल. वंचित तसेच सामाजिक आणि आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना शाळांमध्ये RTE अंतर्गत 25% राखीव जागावर प्रवेश दिला जाणार आहे. विना अनुदानित शाळेमध्ये सुद्धा उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार RTE अंतर्गत प्रवेश दिला जाणार आहे. ही पालकांना फार आनंदाची गोष्ट आहे. सरकारने मात्र विना अनुदानित शाळांना RTEमधून वगळण्यात आले होते, परंतु उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार RTEमध्ये विना अनुदानित शाळांनासुद्धा 25% प्रवेश देणे हे निश्चित केलेले आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.